Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी बुलढाणा जिल्हा टू व्हीलर गॅरेज असोसिएशनच्या वतीने BS6 व OPD 2 यांचे ॲडव्हान्स ट्रेनिंग प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणासाठी जिल्ह्यातून असंख्य टू व्हीलर गॅरेज चालक तसंच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात ही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. या ठिकाणी विविध कंपन्यांचे स्टॉल लागलेले होते. यामध्ये स्टूल, स्पेअर ऑइल यासह आदी कंपन्यांचे स्टॉलचे या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आले होते. BS6 technology हा प्रत्येक मेकॅनिक याला माहीत असावे या उद्देशाने हा प्रशिक्षण मेळावा घेण्यात आला. या व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये हा मेकॅनिक मागे पडला नाही पाहिजे या उद्देशाने बुलढाणा जिल्हा टू व्हीलर गॅरेज असोसिएशन संघटनेच्या वतीने दरवर्षी प्रशिक्षण कार्यक्रम घेत असतो आणि यापुढे सुद्धा ते प्रशिक्षण घेत राहो. सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिर, प्रशिक्षण मेळावे, रस्ता सुरक्षा अभियान अशी विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. यापुढे सुद्धा आम्ही टू व्हीलर गॅरेज बांधवांना प्रशिक्षण देत राहू, असे बुलढाणा जिल्हा टू व्हीलर गॅरेज असोसिएशनचे अध्यक्ष किशोर पाटील यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळी या ठिकाणी बुलढाणा जिल्हा टू व्हीलर गॅरेज असोसिएशनचे अध्यक्ष किशोर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद आमले, जिल्हा सचिव प्रवीण गारवे यासह जिल्ह्यातील असंख्य टू व्हीलर गॅरेज बांधव मोठ्या संख्येने या प्रशिक्षण मेळाव्यात उपस्थित होते.
मी किशोर पाटील, अध्यक्ष, बुलढाणा जिल्हा टू व्हीलर गॅरेज असोसिएशन. आमच्या असोसिएशनच्या वतीनं दिनांक 25/4/2025 रोजी जिल्हा क्रीडा संकुल हॉल या ठिकाणी BS6चं ट्रेनिंगचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. संपूर्ण जिल्ह्यातून टू व्हीलर बांधव या ट्रेनिंगला आलेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी विविध कंपन्यांचे स्टॉल, जसं की टूल्स, स्पेअर, ऑइल आदी कंपन्यांचे स्टॉलचं इथं प्रदर्शन भरवण्यात आलं. BS6ची टेक्नॉलॉजी हे प्रत्येक मेकॅनिक हा प्रशिक्षित असला पाहिजे. या व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये तो मागं पडला नाही पाहिजे, यासाठी आमच्या कंपनीतर्फे, आपल्या संघटनेतर्फे आम्ही दरवर्षी अशा ट्रेनिंगचं आयोजन करत असतो. यापुढे आम्ही वेळोवेळी ट्रेनिंगचं आयोजन करणार आहोत आणि सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा आमची संघटना, जसं की रक्तदान शिबिर, मेकॅनिक मेळावे, रस्ता सुरक्षा अभियान आम्ही वेळोवेळी राबवत असतो. यापुढेही आमचा हा वेळोवेळी मेकॅनिक बांधवांना एक ट्रेनिंग देण्याचा मानस राहील, असं मी या ठिकाणी जाहीर करतो.